नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. मालेगाव, धुळे, पारोड्यात हरियाणा येथील व्यावसायिकांकडून नागरिकांची लाखोंची फसवणूक. मालेगाव, धुळे व पारोळा या तीन ठिकाणी हरियाणा राज्यातील नितेश आझाद, मालक हार्डली इलेक्ट्रिक कंपनी, यांच्यासह त्यांचे एक्झिक्युटिव्ह इरफान खान, सोहेल खान, राहणार मालेगाव, या व्यक्तींनी तब्बल 5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. पीडित नागरिकांकडून मोठी रक्कम घेतल्यानंतर संबंधितांचा मोबाईल क्रमांक बंद असल्याचे समोर आलेले आहे. या प्रकरणी विविध ठिकाणच्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात येत असून तपास पोलीस यंत्रणेकडून सुरू आहे. सदर घटनेमुळे अनेक नागरिक आर्थिक फसवणुकीचे बळी पडले असून आणखी कोणीही अशा जाळ्यात अडकू नये यासाठी नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. नागरिकांनी कोणतीही आर्थिक व्यवहार करताना व्यक्तीची पार्श्वभूमी व विश्वासार्हता तपासावी, अन्यथा आपणही फसवणुकीचे शिकार होऊ शकतो. याचबरोबर बातमीपत्र संपले.